नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे आणि आपण पाहत आहात संशोधन. आजच्या व्हिडिओचा विषय आहे दुबईमधला पाऊस. अनेक जणांनी मला रिक्वेस्ट केली की याविषयी बऱ्याच वेगवेगळ्या बातम्या छापून येत आहेत किंवा इंटरनेटवर वाचायला मिळत आहेत, तर नेमकं कारण काय, दुबईमध्ये वाळवंटामध्ये एवढा मोठा पाऊस झाला कशामुळे? या बातम्यांमध्ये प्रामुख्याने एक बातमी फिरत होती की कृत्रिम पावसामुळे ही घटना घडली. तर खरंच कृत्रिम पाऊस पडला का एखादं वादळ होतं? काही जणांनी त्याचा संबंध ग्लोबल वॉर्मिंगशी जोडला आहे. नेमकं कारण काय, दुबई, ओमन किंवा सौदी अरेबियाच्या काही भागांमध्ये एवढा मोठा पाऊस कशामुळे झाला, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. दुबईमधल्या अतिवृष्टीचं नेमकं कारण समजून घ्यायच्या आधी आपण समजून घेऊयात कृत्रिम पाऊस म्हणजे काय. कृत्रिम पाऊस ही गोष्ट काही महाराष्ट्रासाठी नवीन नाही. 2002ला जेव्हा महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ आलेला होता तर त्या काळामध्ये सुद्धा कृत्रिम पावसाचे काही प्रयोग पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाले होते. बारामतीवरून विमानांनी उड्डाण केलेलं होतं. त्यानंतरच्या काळातही 2009ला एक मोठा दुष्काळ भारतामध्ये आला होता आणि त्यानंतरही पुन्हा ही चर्चा सुरू झाली की भारतामध्ये कृत्रिम पाऊस त्याचे प्रयोग केले जावेत का, आणि त्याचं विज्ञान तपासण्याची जबाबदारी पुण्यातल्या Indian Institute of Tropical Meteorology IITM या संस्थेकडे देण्यात आली. त्याच्यासाठी 2-3 टप्प्यांमध्ये एक प्रकल्प सुरू झाला ज्याचं नाव होतं कायपिक्स. आणि या कायपिक्सचं मुख्य उद्दिष्ट असं होतं की ढगांची संरचना समजून घेणं, ढग कुठल्या परिस्थितीमध्ये तयार होतात आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले घटक असतात आणि नेमके पाऊस देणारे ढग कोणते. हा पहिला टप्पा झाला. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये या कायपिक्स प्रकल्पाच्या अंतर्गत प्रत्यक्ष कृत्रिम पावसाचे प्रयोग करण्यात येणार होते आणि या प्रयोगांमध्ये एक विमान प्रत्यक्ष ढगामध्ये पाठवून क्षार फवारले जातात, जसं सिल्वर आयोडाईड असेल की आपलं सोडियम क्लोराईड असेल ज्याला आपण मीठ म्हणतो. सो हे एका नळकांडीने फोडले जातात, त्याचं ज्वलन केलं जातं आणि त्याचे क्षार नॅनो पार्टिकल्स त्या ढगांमध्ये पसरतात आणि ढगांचे जी काही निर्मिती चालू असते ज्याला कन्व्हेक्टिव्ह क्लाउड्स म्हणतात, उंच ऊर्ध्वगामी असते जे ढग असतात, तर त्याच्यासोबत हे पार्टिकल्स जातात आणि त्याच्या भोवती मॉइश्चर जमा व्हायला सुरुवात होते, पाण्याचे थेंब होतात आणि पाऊस पडतो. अर्थात ही प्रक्रिया प्रत्येक ठिकाणी यशस्वी होते की नाही हे तपासणं पण महत्त्वाचं होतं आणि त्यामुळे त्यासाठी एक मोठा प्रयोग अगदी कोविडच्या आधी सोलापूरमध्ये करायचं निश्चित झालेलं होतं आणि त्यानुसार तो प्रयोग कंप्लीटही झाला आणि त्याचे आता रिझल्ट्सही हातात आलेले आहेत. त्याची एक श्वेतपत्रिका काढणार असं सांगण्यात आलं होतं आणि ती श्वेतपत्रिका आता हातातही आहे. आणि त्या प्रयोगामधून असं दिसून आलं की जेव्हा सोलापूरला जे रडार बसवलेलं होतं तर त्या रडारच्या माध्यमातून पहिल्यांदा हा शोध घेतला जायचा की नेमकी पाऊस देणारे ढग कोणते. मग सोलापूरच्या विमानतळावरून विमान उड्डाण घ्यायचं, ज्याच्यामध्ये क्षार असलेल्या त्या नळकांड्या असायच्या आणि हे विमान सगळ्या त्या ढगांमध्ये क्षार फवारायचं. पण हा प्रयोग यशस्वी झाला आहे की नाही हे समजण्यासाठी सोलापूर आणि आसपासच्या सगळ्या परिसरांमध्ये पर्जन्यमापकही बसवण्यात आली होती आणि या पर्जन्यमापकांवर पाऊस मोजण्यात आला. त्या काळामध्ये नैसर्गिकपणे झालेला पाऊस म्हणजे जेव्हा हा प्रयोग केला गेला नाही आहे, जेव्हा ती क्षारांची नळकांडी फोडलेली नाही आहेत तेव्हा मिळालेला पाऊस आणि जेव्हा फोडली त्याच्यानंतरचा पाऊस, असे अनेक प्रयोग करण्यात आले. म्हणजे शेकडो त्याची निरीक्षणं घेण्यात आली आणि हे सगळं झाल्यानंतर वेगवेगळ्या कंडिशन्सला घेण्यात आली, वेगवेगळ्या प्रकारच्या ढगांमध्ये ती फवारण्यात आली. हे सगळं झाल्यानंतर जो काही डेटा हातात आला त्यानुसार असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये तरी हा प्रयोग यशस्वी झाला आणि ते किती प्रमाणामध्ये यशस्वी झाला, म्हणजे पावसाचं प्रमाण किती वाढलं, तर शास्त्रज्ञांनी जे काही प्रमाण काढलं त्यानुसार काही वेळा त्यांना 45% वाढ झालेली दिसली. म्हणजे नॅचरली ज्या ठिकाणी समजा 100 मिलीमीटर पाऊस झालेला असेल तर कृत्रिम पावसाचा प्रयोग झाला आहे ज्यावेळेस तर तेव्हा तो 145 मिलीमीटर झाला. पण सर्वसाधारणपणे सगळ्याचा जो ॲव्हरेज त्यांनी काढला तो साधारणतः 18% आहे. 18 ते 20% एवढा पाऊस समजा आपण ॲव्हरेज जरी धरला तर तो तेवढा कृत्रिम पावसामुळे वाढतो. आता आपण असं म्हणू शकतो की एवढ्याशा पावसासाठी एवढा प्रयत्न करण्याची गरज काय, पण हे जेव्हा आपण 18 ते 20% पाऊस म्हणतो तर तेव्हा हा खूप मोठ्या लार्ज स्केलवर पसरलेला असतो आणि ते जे काही पाणी त्याच्यामुळे पडतं तर ते किमान पिकांच्यासाठी मातीचा ओलावा राखण्यासाठी होऊ शकतं. आणि काही जणांचं म्हणणं असं आहे की कर्नाटकामध्ये पण प्रयोग केले जातात आणि तिथे अनेक टँकर कमी झाले कृत्रिम पावसामुळे असाही दावा केला जातो. तर थोडक्यात महाराष्ट्र कर्नाटकामधल्या प्रयोगामधून असं दिसून आलं की कृत्रिम पाऊस यशस्वी होतो, मात्र तो अतिवृष्टी देणारा नसतो. कृत्रिम पावसासाठी सगळ्यात आधी महत्त्वाची कंडिशन ही आहे की ढग असणं आणि ते पाऊस देणारे ढग असणं. म्हणजे जे ढग ज्या ढगांमध्ये पाऊस देण्याची काही ना काही ती क्षमता आहे ती क्षमता वाढवली जाते, त्याला एन्हान्समेंट असं म्हणलं जातं. त्यामुळे हा प्रयोग करताना प्रामुख्याने ढगांची उपलब्धता ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि जेवढे काही जगभर हे प्रयोग केले जातात तिथं कधीही कृत्रिम पाऊस झाला आणि अतिवृष्टी झाली असं होत नाही. आता जर दुबईचं आपण बघितलं तर रिपोर्ट्स असं सांगतात की UAEमध्ये आधीच पाऊस कमी असतो आणि त्या कमी पावसामुळे त्या ठिकाणी कृत्रिम पावसाचे प्रयोग अनेक वर्षांपासून सुरू आहेत. त्यांच्याकडे ते तंत्रज्ञान पण आहे, प्रगत आहे असंही सांगितलं जातं. पण ते इतकं प्रगत आहे का की ज्याच्यामुळे एवढी अतिवृष्टी होऊ शकेल? मग आत्ताचा जो काही आताची जी काही घटना घडली त्याच्यामध्ये कृत्रिम पावसाचा रोल आला कुठून आणि याची चर्चा झाली कुठून? तर एका वेबसाईटवर अशी माहिती देण्यात आली होती की UAEच्याच काही हवामानशास्त्रज्ञांकडून अशी माहिती मिळाली की ही घटना घडायच्या आधी काहीतरी 5-6 प्रयोग दुबईमध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये क्लाउड सीडिंगचे झालेले होते. म्हणजे विमानं पाठवण्यात आली होती, ढग होते आणि त्याच्यामध्ये हे क्षार फवारण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर ही घटना घडली. आता प्रश्न हा आहे की त्यामुळे ही घटना घडली का तो योगायोग होता? आता नेमकी कंडिशन आपण पाहूयात की त्यावेळेस जेव्हा 15 तारखेच्या रात्री दुबई किंवा आसपासच्या UAEच्या परिसरामध्ये जेव्हा हा पाऊस झाला तर तेव्हा नेमकी हवामानाची घटना किंवा त्या ठिकाणची परिस्थिती काय होती. दुबई आणि UAEमध्ये नेमकी काय घडलं हे जाणून घ्यायच्या आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की नेमकी त्या भागातली जॉग्रफी काय. इथे आपल्याला भारताची किनारपट्टी दिसते, अरबी समुद्र आहे, पाकिस्तान, इराण, इथे पर्शियन गल्फ म्हणलेलं आहे आणि गल्फ ऑफ एडन, इथं ओमन आहे, UAE हा जो आपल्याला बुमरँगसारखा एक भाग इथे दिसतोय तो, आणि सौदी अरेबिया हा मोठा भूभाग आहे. आता वाळवंटी हा भाग संपूर्ण आहे आणि एका बाजूला समुद्र आहे. तर या स्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा धुळीची वादळं तयार होताना दिसतात. तापमान 50 अंशांपर्यंत बऱ्याच ठिकाणी गेलेलं असतं, त्याहीपेक्षा जास्तही जाऊ शकतं वाळवंटामध्ये. तर अशा स्थितीमध्ये भारतामध्येही आपण पाहतो की खूप उष्णता झालेली असेल आणि समजा कुठल्याही कारणाने तिथं बाष्प आलं तर उंच ढगांची निर्मिती सुरू होते आणि त्यामुळे मग विजांसह पाऊस होतो, ज्याला आपण Storm असं म्हणतो. प्रामुख्याने भारतामध्ये जर आपण बघितलं तर बिहार आणि पश्चिम बंगाल या भागामध्ये आत्ता मे महिन्यामध्ये किंवा मान्सूनच्या आधी नॉर्वेस्टर्स येतात, ज्याला कालबैसाखी असंही म्हटलं जातं. तर अशा प्रकारची वादळी पाऊस असणारी जी क्षेत्र आहेत ही जिथं उष्णता पण आहे आणि ज्या ठिकाणी बाष्पही येते त्या ठिकाणी तयार होत असतात. आता दुबईमध्ये असं म्हटलं जातं, दुबई किंवा UAEमध्ये अशा प्रकारचा जो पाऊस असतो मोठ्या स्वरूपामध्ये होणारा हा हिवाळ्यात येत असतो, उन्हाळ्यामध्ये अशी स्थिती तयार होत नसते. 15 तारखेला नेमकी काय झालं हे आपण आत्ता बघूयात. नल स्कूल मी इथे ओपन केलेलं आहे आणि नल स्कूलवर आपल्याला वाऱ्यांची स्थिती दिसते आणि ही बरोबर त्या दिवशीच्या वाऱ्यांची आहे 15 तारखेची. आणि 15 तारखेला आपल्याला वारे कसे फिरतात हे दिसून येत आहे. इकडे कर्सरकडे तुमचं लक्ष असेल तर इकडे भारताची किनारपट्टी आहे, हा अरबी समुद्र आहे आणि हा मगाशी आपण बघितलेला तो सौदी अरेबिया. इथे आपल्याला हा एवढा जो भाग दिसतोय हा प्रामुख्याने UAE आहे, इथे दुबई आहे, या भागामध्ये ओमान आहे. तर इथे आपल्याला दिसतंय की वारे हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहत आहेत, याचा अर्थ इथे जास्त दाब आहे. तर जेव्हा जास्त दाब असतो तेव्हा वारे उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात आणि जेव्हा कमी दाब असतो तेव्हा वारे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने वाहतात. आपण मान्सूनच्या काळामध्ये अनेकदा चक्रीवादळ किंवा लो प्रेशर एरिया तयार झालेले पाहतो, तेव्हा आपल्याला दिसून येतं की घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने वारे त्या केंद्राच्या भोवती फिरत असतात. तर इथं झालं आहे काय, तर इथे अरबी समुद्रावर जास्त दाबाचं क्षेत्र आहे आणि जास्त दाबाचं क्षेत्र आहे जिथे वारे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतात आणि हे अरबी समुद्रावरून येऊन हे या संपूर्ण मिडल ईस्टकडे आपल्याला जाताना दिसत आहेत. अरबी समुद्रावरून पुढे जाताना हे वारे बाष्पही घेऊन चाललेले आहेत. जर त्यावेळेस आपण RH बघितली तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी, तर आपल्या इथे दिसेल की वरचा भाग हा कोरडा आहे, मात्र इथे सगळं जे बाष्प आहे हे बाष्प आतमध्ये त्या भूभागावर येतं आहे आपल्याला असं दिसून येतं आहे. हे संपूर्ण बाष्प आपल्याला दिसतंय की हे सगळं आतमध्ये त्याचं इन्कर्शन सुरू आहे या सगळ्या सौदी अरेबियाच्या भागामध्ये. म्हणजे एका बाजूला इथे जास्त दाब आहे आणि या जास्त दाबाने वारे पाठवले आहेत या संपूर्ण क्षेत्राकडे आणि ज्याच्यासोबत बाष्प या ठिकाणी जमा झाला. दुसरीकडे स्थिती काय, तर आपल्याला इथे वर दिसून येत आहे वारे कुठल्या दिशेने फिरतायत ते आपल्याला अगदी स्पष्ट दिसेल. हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आहेत, याचा अर्थ या भागामध्ये कमी दाब आहे, म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र ऑलरेडी एक इथे तयार झालेलं आहे. आता या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता किती आहे किंवा ते वारे किती वेगाने फिरत आहेत, तर इथे आपल्याला दिसेल की 43 किलोमीटर वेगाने आत्ता आपल्याला वारे इथे दिसून येत आहेत. त्याचा 45 किलोमीटर, 42 किलोमीटर, तर या पद्धतीने आपल्याला वाऱ्यांची दिशा म्हणजे वाऱ्यांचा वेगही आपल्याकडून येतो. आणि इथे कमी दाबाचं क्षेत्र, ह्या बाजूला जास्त दाब आणि इथे कमी दाब, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे जात आहेत आणि सोबत बाष्प घेऊन जात आहेत. आणि दुसऱ्या बाजूला हा सगळा वाळवंटी प्रदेश आहे की ज्या ठिकाणचं तापमान मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे इथे उंच ढगांची निर्मिती होऊ शकते अशी शक्यता निर्माण झाली. ही स्थिती कधीची आहे, तर 15 तारखेला संध्याकाळी 6:30ची स्थिती. आता आपण याला समजा पुढे पुढे ढकललं काही तासांनी, तर त्या कमी दाबाच्या क्षेत्राची मुवमेंट बघा, ते पुढे आलेलं दिसतं, ट्रफ झालेलं आहे. तर त्याला आपण समजा वरच्या हाईटला जाऊन बघितलं तर या बाजूला सरकलेलं आपल्याला दिसून येतं आहे. अजून पुढे जाऊ आपण दिवस, ते आणखीन इकडे सरकलं कमी दाबाचं क्षेत्र.
16 तारखेला संध्याकाळी 6:30ची स्थिती आहे. कमी दाबाचं क्षेत्र अगदी पर्शियन गल्फमध्ये आपल्याला गेलेलं दिसतंय. अजूनही ते तिथंच आपल्या पर्शियन गल्फमध्ये दुबईच्या बाजूला आपल्याला ते दिसून येत आहे. आणि मग हे वरच्या बाजूला इराणच्या बाजूला सरकलेलं आपल्याला दिसून येतं. आता हे जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र आधी इथे तयार झालं आणि ते हळूहळू करत इकडे सरकलं, त्याच्या आधी इकडून बाष्प आलेलं होतं. आता ह्या सगळ्या गोष्टींचं मिक्सचर आपल्याला बघायचं की नेमकी घडलं काय, प्रत्यक्षात काय घडलं. समोर तुम्हाला दिसणारं चित्र क्लाउड टॉप अलर्टचं आहे. मग याच्यावरून आपल्याला कळून येतं की ढगांची उंची काय. तो ग्रे रंगाचे जे ढग आहेत ते सगळ्यात खाली आहेत, निळे, त्याच्यानंतर आकाशी, पिवळे हे रंग आणखीन उंच आहेत. याच्याही वर रंग येतात, लालसर रंग असेल, अगदी ब्राऊन कलर असेल, तपकिरी रंग असेल, तर ते ढग आणखीन उंच आहेत आणि त्यांची उंची जवळपास जमिनीपासून 14-15 किलोमीटरपर्यंत इतकी जास्त असते. तर आत्ता 15 तारखेला संध्याकाळी 6:30च्या वेळेसचं हे चित्र आहे. आता संध्याकाळी 6:30च्या वेळेस आपल्याला इथे दिसतंय की काही ढग इथे जमा झालेले आहेत. इथे आपल्याला अबुधाबी, दोहा वगैरे हे सगळे इथे नावं दिसत आहेत, कर्सर जिथं आहे तिथे. आणि या बाजूला अरबी समुद्र आहे, इथेही काही ढग जमा झालेले दिसत आहेत. आता याच्या पुढे बघा काय होतंय. संध्याकाळी 6:30ची स्थिती आपल्याला इथे दिसते. अजून पुढे गेल्यानंतर तुम्ही लक्ष द्या या कर्सरकडे, इथे जिथे मी आता दाखवतोय तिथे काहीसे ढग तयार झाले, जस्ट सुरुवात झाली आहे त्याची. एकाच जागेवर उंच ढग तयार होताना आपल्याला दिसत आहेत. आता त्याची उंची आणखीन वाढली. हे दर 15 मिनिटांची, दर एक तासानंतरची ही फ्रेम आहे आणि या दरम्यान आपल्याला इथे हे क्षेत्र एक तयार होताना दिसतंय जिथे लाल रंगापर्यंत पोहोचले, म्हणजे जवळपास त्याची उंची ही 10 किलोमीटरच्या आसपास जमिनीपासून त्याच्या माथ्याची उंची त्या ढगांच्या तिथपर्यंत गेलेली आहे. आता एक एक तास आपण आणखीन पुढे जाऊ. 9:30 वाजता काय झालंय, ढगांची उंची आणखीन वाढली आहे. 10:30 वाजता, 11:30 वाजता, 12:30 मध्यरात्री तोपर्यंत ह्या ढगांनी जवळपास UAEचा बहुतांश भाग व्यापलेला आहे. म्हणजे आपल्याला एक दिसून येतं की असं हे सगळे ढग तयार व्हायला सुरुवात जी झाली आहे ही सौदी अरेबियाच्या भागामध्ये झालेली आहे इथे, आणि त्याच्यानंतर हे ढगांचं क्षेत्र तयार होत गेलेलं आहे पहिलं, हे ज्यांनी संपूर्ण जवळपास अख्खा UAE व्यापलेला आहे. आणि त्याच्याही पेक्षा अजूनही म्हणजे काही भाग सौदी अरेबियाचा पण आहे आणि इतर बाहेरच्या पण भागामध्ये आपल्याला दिसतंय, ओमानच्या भागामध्ये पण ते ढग पोचले आहेत. आता टप्प्याटप्प्याने हे ढग प्रत्येक तासागणिक कसे वाढत गेलेत हे आपल्याला दिसून येईल.
आता हे वाईड अँगल चित्र बघतोय मी, तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवणार आहे. झूमच्या पण इमेजेस मी काढून ठेवलेल्या आहेत वेगळ्या. जिथे ब्राऊन कलर आहे तिथे उंची ढगांची कितीतरी जास्त आहे आणि जिथे उंची जास्त असते आणि कमी वेळामध्ये जर ती उंची गाठली असेल तर त्या ठिकाणी कमी वेळामध्ये खूप जास्त पाऊस पडणार, अतिवृष्टी होऊ शकते असं आपण म्हणू शकतो. आत्ताही आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पण त्याचा सीझन सुरू आहे, तर त्यावेळेसही आपल्याला असं कमी वेळामध्ये जास्त पाऊस झालेला अनेक ठिकाणी दिसून येतो. आता हे झूम केलेलं चित्र आहे, तीच स्थिती आता आपण बघूयात की आधी ऑलरेडी इथे ढग तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, मगाशी जे आपण बघितलं होतं, आणि आता स्पेसिफिक फक्त आपण UAE पाहतोय इथे, आणि त्या UAEच्या भागामध्ये त्या काही तासांमध्ये काय काय गोष्टी घडल्या हे तुमच्या डोळ्यासमोर आता येऊ शकेल. हे बघा केवढं मोठं ते ढगांचं क्षेत्र आहे. हे रात्री 10:30 आहे, 15 तारखेला 11:30, 12:30 म्हणजे मध्यरात्रीच्या आसपास आहे, आणि 1:30च्या आसपास जवळपास सगळ्या ह्या उंच ढगांनी संपूर्ण UAE व्यापलेला आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा काही अशी क्षेत्र आहेत की जिथे लोकल लेवलला सातत्याने ढग तयार होताना आपल्याला दिसत आहेत, ब्राऊन जी क्षेत्र आहेत, आणि त्या स्वाभाविकपणे त्या भागामध्ये खूप मोठा पाऊस झालेला असणार. अर्थात लोकवस्ती नसेल तर त्याचा फार मोठा फटका बसलेला नसेल, जे वाळवंटातच तो पाऊस झाला, पण काही शहरांमध्येच्या वर सुद्धा हे ढग सातत्याने तयार होत राहिले. डार्कनेस बघा, याच्यावरून तुम्हाला कळेल की किती मोठ्या भागावर अतिवृष्टी झालेली असेल. आणि हे क्षेत्र नंतर पुढे सरकतं तर आपल्याला वाटेल की हे झालं, हे क्षेत्र पुढे सरकलं म्हणजे पाऊस थांबला, पण तसं नाही आहे, आणखीन ढग तयार होत राहिले. आणि इथे आपल्याला दिसतंय की इथे दुबई आहे आणि या दुबई आणि या सगळ्याच भागांमधून अबुधाबीपर्यंत सगळ्याच भागांवर हे उंच ढग तयार होत राहिलेत आणि पुढे गेले. आणखीन एक ढगांचं क्षेत्र आलं, आणखीन एक, आणि असं करून मग 17 तारखेला पहाटे 1:30 वाजता हे क्षेत्र बाजूला गेलेलं आपल्याला दिसून येतं. मी इमेजेस जवळपास 30 काढलेल्या आहेत त्याच्या, म्हणजे 30 तास तरी अगदी किमान 24 तासांपेक्षाही जास्त काळ सातत्याने या भागांवर उंच ढगांची निर्मिती होत राहिली आणि एवढा मोठ्या प्रमाणामध्ये ते ढग तयार झाले. अर्थात त्याचा जर आपण इमेजेस बघितलेले असतील तर ढगांचा बेस जो आहे तो अगदी खाली आलेला दिसून येतो. अगदी चक्रीवादळाच्या वेळेस आपण जसे ढग पाहतो की आपल्या अगदी जवळून ते ढगांचा बेस चाललेला आहे, पूर्ण डार्क क्लाउड आहेत आणि जवळ येतात तेव्हा मोठा पाऊस द्यायला सुरुवात करतात, अशा स्वरूपाचे आपल्याला ते बघायला मिळतात. आणि नंतर मग ते संपूर्ण क्षेत्र पुढे सरकलं की असं वाटेल की काही नव्हतंच आकाशामध्ये. तर ते वादळ जसं येतं आणि जातं, वादळापूर्वी आधी शांतता असते, वादळ येतं आणि त्याच्यानंतर निघून गेल्यानंतर पुन्हा शांतता असते. तर तशाच स्वरूपाची काहीशी गोष्ट आपल्याला इथे झालेली दिसून येते. आणि हे कधी घडले ते मगाशी आपण ज्याप्रमाणे बघितलं की कमी दाबाचं क्षेत्र जसं जसं पूर्वेकडे सरकत गेलं त्या कमी दाबाच्या क्षेत्राशी संलग्न क्षेत्रामध्ये सातत्याने ढगांची निर्मिती होत राहिली आणि त्याच्यासाठी कारणीभूत ठरलं अरबी समुद्रावरचं जास्त दाबाचं क्षेत्र आहे की ज्यांनी त्या वाऱ्यांच्या सोबत मॉइश्चर प्रोव्हाइड केलं. ऑलरेडी जमीन तापलेली आहे, वाळवंट आहे, प्रचंड उष्णता आहे, बाष्प मिळत आहे त्याला आणि त्यामुळे ही आणि सातत्याने एका बाजूनी बाष्प पण येत आहे आणि दुसऱ्या बाजूने जमीनही तापलेली आहे, या दोन्हीचं मिश्रण होत राहिलं. कमी दाबाचं क्षेत्र होतं ते जोपर्यंत पुढे सरकत राहिलं त्यामुळे सातत्याने उंच ढगांची निर्मिती होत राहिली आणि एक प्रकारे वादळी पाऊस, वादळाचंच एक छोटंसं रूप आपल्याला इथे दिसून येतं की जे त्या भागावरून सरकलं आणि त्याच्यामुळे एवढी मोठी अतिवृष्टी त्याचा सामना UAE, त्याच्यानंतर या भागामध्ये ओमन आणि इकडे काही भाग सौदी अरेबियाचा सुद्धा यांना फेस करावा लागला. नंतर हे क्षेत्र पुढे इराण आणि पाकिस्तानमध्ये पण गेलं, तिकडेही त्यांना पाऊस मिळाला आणि त्याच क्षेत्रामधलं बाष्प मग पुढे वरच्या दिशेने जम्मू काश्मीरच्या दिशेने गेल्याचं सुद्धा सॅटेलाईट इमेजमध्ये दिसून आलं. सलग इतके तास पाऊस झाल्यानंतर स्वाभाविकपणे वाळवंटी प्रदेश असणारा, ज्या ठिकाणी रिव्हर्सचे चॅनल्स नाही आहेत, पाणी वाहून जाण्याची व्यवस्था नाही आहे, तर त्या ठिकाणी ते पाणी साचणं, त्यातून त्या भागामध्ये पाऊस कमीच असल्यामुळे तिथे जे काही शहरांची रचना आहे ती अशीच आहे की जिथे एवढी मोठी अतिवृष्टी होणार नाही आणि त्यामुळे कमी वेळामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे फ्लॅश फ्लडसारखी स्थिती तयार झाली, पाणी वाहून जाऊ शकलं नाही. काही ठिकाणी ज्या फ्लॅश फ्लड आले त्याच्यामध्ये लोकं वाहून गेली. ओमनमध्ये 18 जणांचा मृत्यू झाला असं माहिती समोर येते. UAEमध्ये मात्र एका व्यक्तीला जीव गमवावा लागला. तर ही स्थिती जेव्हा तयार झाली तर त्यासाठी कमी वेळामध्ये जास्त पाऊस ही तर स्थिती होतीच, म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त होतंच, पण हे प्रमाण सातत्यपूर्ण राहिलं. त्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या आसपासच्या परिसरामध्ये जे सातत्याने उंच ढग तयार होत राहिले आणि ही सिस्टीम पूर्णतः जोपर्यंत पूर्वेकडे सरकली नाही तोपर्यंत त्या भागावर पाऊस सुरू राहिला आणि त्यामुळेच या वाळवंटी प्रदेशामध्ये महापुरासारखी स्थिती तयार झाली, विमानं ठप्प झाली, शाळा बंद ठेवाव्या लागल्या, ऑफिसेसमध्ये लोकांना वर्क फ्रॉम होम करावं लागलं. आपण मुंबईमध्ये याच्या आधी परिस्थिती बघितली आणि बऱ्याच एक 2-4 वर्षानंतर आपल्या अनेक शहरांमध्ये अशी स्थिती तयार होत असते. मात्र आश्चर्य याच गोष्टीसाठी होतं की जिथे पाऊस अत्यंत कमी असतो अशा वाळवंटी प्रदेशामध्ये महापूरासारखी स्थिती तयार होणं आणि त्याच्यामुळे संपूर्ण एक मोठी अर्थव्यवस्था असणारं शहर ठप्प होणं. अर्थात ही माहिती घेत असताना आपल्याला हेही लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा अशा काही घटना घडतात तर नेमक्या शास्त्रज्ञांकडून मिळालेली त्याच्यामधली माहिती काय असते आणि ही माहिती अर्थात नेमकेपणाने कोणी दिली नाही आणि त्यामुळे बऱ्याच चुकीच्या बातम्या पण पसरल्या. तुम्हाला हे नक्की कळालं असेल की कृत्रिम पावसामुळे एवढी मोठी घटना घडणं शक्य नाही. त्यासाठी निसर्गाचीच एक मोठी यंत्रणा, मोठी रचना त्या ठिकाणी अस्तित्वात असणं आवश्यक होतं, जी त्या ठिकाणी होती सुद्धा, आणि त्याचमुळे हा इतका मोठा पाऊस दुबई, सौदी अरेबिया, ओमान या भागामध्ये झाला. ती सिस्टीम नंतर पुढे पण आलेली आपल्याला दिसली आणि त्यातला काही अवशेष वर भारताच्या पण दिशेला येताना आपल्याला सॅटेलाईट इमेजमध्ये दिसून आले. हवामानाच्या माहितीचं असंच विश्लेषण ऐकण्यासाठी, अपडेट्स ऐकण्यासाठी संशोधनला सबस्क्राईब करा. संशोधनवर आम्ही या संपूर्ण येत्या मान्सून हंगामामध्ये रेग्युलरली खास शेतकऱ्यांसाठी आणि जे भाग अतिवृष्टीमुळे ज्या भागांना धोका आहे त्या भागांसाठी विशेष आम्ही बुलेटिन, व्हिडिओ बुलेटिन जारी करणार आहोत. तर संशोधनला सबस्क्राईब करायला विसरू नका.